मी काही बोलू शकत नाही. आता 17 जागा या महाविकासच्या आणि 31 जागा महाआघाडीच्या आल्या. जी सगळी आकडेवारी माननीय देवेंद्रजींनी मांडली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडलेली मतं जी आहेत त्या मतामध्ये 0.3% इतकीच मतं कमी पडलेली आहेत. पण हे खरंच आहे ना की अलीकडे महानगरपालिकेसारख्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, म्हणजे 10 सीट्स अशा आहेत की जिथे आम्ही 3,000ने पडलो, 13,000ने पडलो. हां, मग ते एकदम वायकरांची सांगेल हो, पण तुम्ही पण एक 48 जिंकला, पण आमच्या 10 अशा आहेत, त्या 10 मिळाल्या असतं तर आमचे 27 झाल्या, तुमचे 21 झाले असतं. इतकं राजकारण सध्या फ्लुइड म्हणजे प्रभावी झालेलं आहे. लोकसभेत जे असतं ते पुन्हा विधानसभेत नसतं. अनेकांनी काय म्हटलं की बा आता तुम्ही काही सांगू नका, तुमच्या निवडणुकीला करतो की मदत, असं असणारी संख्याही असते मोठी. आणि अशी सगळी पिछेहाट झाली म्हणत असतानाही 127 विधानसभेवर महायुती पुढे आहे आणि 158वर ते पुढे आहेत. फरक कितीचा आहे? 30चाच आहे. आणि हा फरक आमची जी त्रिमूर्ती आहे त्यांना फरक भरून काढायला फार वेळ लागत नाही. पण पुन्हा मगाचाच बोलता की रोज उठून राऊत काहीतरी म्हणणार, मग तो एक रोजचा उद्योग होईल की त्यांनी काही म्हणायचं ना आम्ही काय म्हणायचं. हां.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.